नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अपूर्वाने प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्याचा निर्णय हा आता पुढे ढकलला आहे. एक दोन दिवसात ती बाळ टर्मिनेट करणार असते, परंतु आता हा निर्णय तिने पुढे ढकलला आहे. तर चला जाणून घेऊया याविषयी संपूर्ण माहिती. तर प्रेक्षकांनो, कानेटकर कुटुंबामध्ये अपूर्वाच्या प्रेग्नन्सीविषयी समजल्यानंतर आणि त्यानंतर अपूर्वाला बाळ नको हे समजल्यानंतर सर्व नाराज असतात. परंतु दादा काकाने अपूर्वाचं ऐकून घेतल्यानंतर तो तिच्या पाठीशी आहे. पण येणाऱ्या भागामध्ये सगळे सांगणार आहे की तुझा जो काही निर्णय असेल तो आम्हाला पूर्णपणे मान्य असेल, परंतु आत्ता जो तो निर्णय घेतला आहे तो कोणाच्या तरी दबावाखाली आणि कोणाच्या तरी चुकीच्या सांगण्याने तू केलेला आहे. त्यामुळे हा बाळाचा जो काही डिसिजन आहे तो फक्त आणि फक्त तुमच्या दोघाचा, स्पेशली तुझ्या एकटीचा असावा. आणि आत्ता सध्या तो खूपच गोंधळात आहे की या बाळाला जन्म द्यायचा का नाही. त्यामुळे हे प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्याची तू घाई न करता अजून काही दिवस तू घे आणि खूप विचार करून मग शेवटी एक निर्णय घे. आणि आम्हाला खात्री आहे की तू जो काही निर्णय घेईल तो नक्कीच खूप चांगला असेल आणि योग्य असेल. त्यामुळे आता अपूर्वाकडे प्रेक्षकांना अजून काही दिवस आहेत योग्य तो निर्णय घेण्यासाठी.